नमस्कार शेतकरी मायबापांनो, आज दिनांक 23/8/2025 वार शनिवारला क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर मी आपणापुढे दाखवतोय जगातील 12ही महिने निघणारा स्वीट काटिमन आंबा. पूर्ण अँगलनी फोटो घेण्याचा मी प्रयत्न करतो आहे. हा स्वीट काटिमन जगातील अतिशय गोड, रसाळ आणि चविष्ट असणारा आंबा जागतिक बाजारपेठेमध्ये अतिशय मागणी. मित्रांनो, त्याचे हे प्लांट्स मोठ्या प्रमाणात क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर उपलब्ध आहेत विक्रीसाठी. आम्ही आमच्या फॉर्मवर संपूर्ण टेस्टिंग करून आपल्याला हा व्हिडिओ दाखवतो आहेत. हे मदर प्लांट्स आहेत ज्यावर फ्रूट लागलेले आहेत. आपणास झाड दाखवण्याच्या मागचे उद्देश आहेत, त्याला लागलेले फळं दाखवण्याच्या मागचा उद्देश आहेत की बघू शकता आपण जमिनीलगत याला फळं आलेले. ओरिजिनल मदर प्लांट्स आहेत माझ्याकडे. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना व्यावसायिक शेतीकडे नेत आहेत. त्यात ही 12ही महिने उत्पादन देणाऱ्या व्हरायटी आंब्यामध्ये सीडलेस आंबा, छोटे झाडं पण आहेत, आपण बघू शकता. पॉकेट्स वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये उपलब्ध आहेत. मदर प्लांट्स ज्या आमच्या सक्सेसिव्ह ग्राफ्टिंग झालेले आहेत ते झाड आहेत माझ्याकडे. आपल्याला आंबा लागलेले, फळ लागलेले झाडं पाहिजे असेल ते पण माझ्याकडे उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या हाईट्समध्ये आपण बघू शकता 4 फूट 5 फूटचे हाईटमध्ये कलम उपलब्ध आहे. या मोठ्या 25 किलोच्या बॅगमध्ये सुद्धा आहेत, फळं लागलेले आहेत. हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे माझा की मी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांची जी मानसिकता आहे ती बदलवण्याचं काम क्रांती बायोटेक मार्फत होत आहे.
23 ऑगस्ट म्हटलं की पावसाळा, बघा पाणी साचलेले आहेत, पाणी चालू पण आहेत. सतत यावर्षी आमच्याकडे अति जास्त मुसळधार पाऊस झालेला आहे, तरी त्या कंडिशनमध्ये आपण बघू शकता याला झाडाची क्वालिटी. हा आंबा सांगायचं झालंय मित्रांनो, ही पूर्ण ब्लॅक कॉटन साईल आहे आणि याचं वैशिष्ट्य आहे की हा आंबा विदर्भामध्ये क्रांती बायोटेकच्या फॉर्ममध्ये अतिशय उष्ण वातावरणामध्ये चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात महाराष्ट्रात सावरी बिडकर या गावात आपण बघू शकता अति घन लागवड आहेत, अतिशय घन लागवड, 2.5 फुटावर झाड आहेत, बघू शकता. हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे आमचा की व्यावसायिक शेती काय असतं, याला कुठल्याही प्रकारची जमीन चालतंय, पाण्याचा स्रोत असायला पाहिजेत आणि हा व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी फायद्याचा यासाठी आहे की ऑफ सीझनमध्ये हा मार्केटला येतोय आणि हा सीडलेस आंबा आहे, घुई विरहित, पातळशी घुई आहेत, केश विरहित आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्यावसायिक शेती ही फायद्याची, ऑफ सीझनमध्ये पैसा घडवून देणारी असतं. आज आपण बघतोय आपल्याकडे दशेरी केशर लंगडा हा मार्च एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये पिकलेला आंबा मिळतोय, पण कच्चा मार्च एप्रिलमध्ये मिळतोय, जून पर्यंत याचं सीझन चालतंय. पण ऑफ सीझनमध्ये 12 महिने येणाऱ्या व्हरायटीमध्ये हा स्वीट काटिमन आंबा शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचा आहे. व्यावसायिक शेती ही काळाची आज गरज आहे. शेतकऱ्यांना एक विनंती की त्यांनी आमचा क्रांती बायोटेकचा फॉर्म स्वतःच्या डोळ्यांनी येऊन बघावं आणि त्यानंतर व्यावसायिक शेतीकडे वळावं. व्यावसायिक शेतीमध्ये आमच्याकडे 12 महिने उत्पादन देणारे भरपूर पिके आहेत. आम्ही यूट्यूबवर आहोत, मी फेसबुकवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावाने आपण आजच संपर्क साधा. नंबर घ्या 73 50 28 71 11. व्यावसायिक शेती ही जी संकल्पना घेऊन आम्ही वर्क करतोय, काम करतोय, आणि घराघरात पोहोचवण्याचं आमचं कार्य चालू आहे. आपण बघू शकता मित्रांनो, मी हे सगळं दाखवण्याच्या मागचा उद्देश माझा एकच आहे. व्यावसायिक शेती ही काळाची संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेमध्ये शेतकऱ्यांनी स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार करावं. ऑफ सीझनमध्ये येणाऱ्या व्हरायटी आहेत, त्याचे ओरिजिनल मदर प्लांट्स माझ्याकडे आहेत. हा स्वीट काटिमन हा बांगलादेशची व्हरायटी आहे. अतिशय केशविरहित आणि अतिशय कच्चा असताना गोड आणि पिकल्यानंतर त्यापेक्षाही गोड असणारी ही व्हरायटी आहे. माझ्याकडे याचे ग्राफ्टिंग आपण बघू शकता, ग्राफ्टेड झाड आहेत सगळे. मी हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे, ओरिजिनल रूटस्टॉक वापरून, मदर स्टिक वापरून तयार केलेले झाड आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपण अवश्य भेट द्यावं.